आमले भाऊ, आमचा भाऊ गेला, आमचे भाऊ तुम्हीच आहे आता. त्यांना डायरेक्ट आमच्या समोर हजर करा.
करा, तुम्ही लवकर करा, 24 घंट्यामध्ये आम्हाला रिझल्ट द्या.
अरे रिझल्ट लगेच द्यायला लावतो ना, पण PM करून तुम्ही उचलाच म्हणतोय का मी?
PM करा
मी उचला बॉडी घेऊन जा असं म्हणतोय का? प्रोसिजर करू द्या, पोलीस पंचनामा बी करू देत नाही. कशा काय करतील? असं पडेल पंचनामा होईल का? असं काय करताय? मला मी भाऊ आहे, मी लहानपणापासून ओळखतोय त्याला, 20 वर्षापासून माझ्याबरोबर आहे तो. असं नका करा तुम्ही, PM करू द्या, त्याच्याशिवाय आपल्या बाकीच्या गोष्टी समजणार नाही. पोलीस पंचनामा तर लागेल की नाही? तुम्ही तो बी करू देत नाही.
खून झालेला आहे. जळगावातले गुंडागर्दी वाढत चालली आहे, काय?
जळगाव जवळ असलेल्या कानसवाड्या गावाजवळ हा प्रकार घडलेला आहे. सकाळी 8 वाजता ज्यावेळेस युवराज कोळी हा शेतात जात असताना काही लोकांनी त्याच्यावर हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये त्याचा जीव गेलेला आहे. शव इथे आणलेला आहे आणि त्याचा आता पंचनामा किंवा पोस्टमार्टम या ठिकाणी केलं जात आहे. पण नातेवाईकांची मागणी आहे की आरोपींना जोपर्यंत अटक होणार नाही तोपर्यंत आम्ही डेड बॉडी उचलणार नाही. पण आम्ही त्यांना विनंती केली आहे की तुम्ही डेड बॉडी राहू द्या, पण कमीत कमी आता PM व इतर ज्या प्रोसिजर आहे त्या पूर्ण करा. आत्ताच SPंशी माझं बोलणं झालं आहे. LCBचं पथक आणि दुसरे 2 पोलिसांचे पथकही त्यांच्या मागे लागलेले आहे आणि मला खात्री एवढ्या 2 तासाच्या आत त्यांना अटक होईल.
जुन्या वादातून झालेला वाद आहे का?
आता ते आता तपासांती पोलीस त्या गोष्टीवर उजेड टाकतील की मूळ त्यांचा शेतावरून वाद होता, कशावरून वाद होता, तर हे पोलिसांच्या तपासामध्ये येणारच आहे.
रात्री फोन आला होता माझ्या पप्पांना, त्या दोन माणसं होते, त्यांनी माझ्या पप्पाच्या गाडीला ठोकर मारली होती. मग माझ्या पप्पांनी त्याला 2 थापटा मारल्या, मग की बुवा याच्या पुढे तू करणार नाही. मग घरी आले पप्पा, अजून तो माणूस नाही का फोनवर गाया दे. मग माझे पप्पा अजून रात्री फोन आला, म्हणे की पाटावर आहे म्हणे, आता तुला मार उडई टाकता म्हणे. तर मग पप्पा बोलले की मी जेवण करतो, मी काही जात नाही. मग अजून सकाळी 6:30 वाजता शेतात गेले तेव्हा असं झालं.
ते मारणारे कोण, नाव माहिती तुला?
नाही.
बिअर बारवाले म्हणा शेळगावच्या, भरत भरत आहे ना शेळगावचा.
आणि ही घटना घडली त्यावेळेस तू पण होती तिथं?
नाही, मी शाळेत जायला होते.
बरं, आणि तुम्हाला हा जो वाद कधीपासून चालू होता, हा भांडण कधीपासून चालू होतं?
तिने वाद वाद भांडण वगैरे काहीच नाही. रात्री त्यांनी गाडीला ठोस मारली म्हणून भांडण झालं आणि ते
रात्रीपासून.
काय झालंय नेमकी घटना?
म्हणजे रात्री त्यांना 10 वाजेपासून फोन लावले आणि पाटावर बोलवत ते रात्री. मग रात्री मी ना काही जाऊ दिलं नाही त्यांना की बा जाऊ नका. मग ते म्हणत मी जेवण करतोय बा, मी काही जात नाही. सकाळी आम्ही वावरात गेले दादर काट्याले, आम्हाला सोडलं त्यांना आणि रस्त्यावर आले तर त्यांना असं करलं.
हे भांडण म्हणजे नेमकं कशावरून झालंय? म्हणजे अगोदर सुरुवात कधी झालंय सुरुवातपासून?
त्यांचे भांडण ते गाडीला ठोस मारत होते.
त्यांचं ते मागेच झालं होतं 1-2 एक महिन्यापूर्वी, 31 डिसेंबरले.
मागे 2 महिने काय विषय झाला त्यावेळेस, काय झाला होता?
त्यावेळेस त्यांचं असंच बुवा धराधरी काही बोलणं चालणं असं झालं होतं.
किरकोळ वाद झाला होता.
किरकोळ वाद.
तर त्यांनी तेव्हा पण धमकी दिली होती की आम्ही मारून टाकू
त्यानं तेव्हा पण धमकी आणि रात्री पण बोलवते पाटावर ये म्हणे.
आणि उलटून याच्यावरच केस केली होती राजकारणात
ते काही राजकीय व्यक्ती आहे का ते?
हा सर.
त्यांचा काही व्यवसाय वगैरे काही दुसरा काय आहे त्यांचा, जे मारणार आहेत ते?
म्हणून तर त्यांनी शेती शेती व्यवसाय करतात ते.
शेती करत आम्ही आणि असे रस्त्याचे कामं घेते.
काय ठेके
ठेके घेते हा.
ठेकेदारीचं काम करतात.
काय ट्रॅक्टर वगैरे, त्याचा ट्रॅक्टर वगैरे सुरू राहतं शेळगावला म्हणून त्यांना असं.
ठेके घेत.
ते समोरचे कोण होते?
तो राहणारा कुठला आहे आणि
समोरचे कोण होते?
ते शेळगावचे होते ते.
समोरचं ते पाटील आहे का काय आम्हाला काय माहीत नाही त्यांना कोण होतं.
राहणारा कुठले आहेत ते?
भरत न ते होते ते शेळगावचे.
शेळगावचे साहेब. तर ठीक आहे, बापल्याकांना इथं हजर करा, तेव्हाच आम्ही प्रयत्न आणि
तेव्हाच मी त्या फाशीची शिक्षाच पाहिजे त्यांनी, कारण की माझ्या घरात कोणीच नाही, मा करताच माणूस गेला तर मी कोणाच्या भरोशे राहू?
लहान लहान मुलं आहेत अजून.
माहिती 3 लेकरं आहे, माझी 2 वर्षाचा मुलगा आहे लहानुसा.
आणि तो माणूस पण होता मारणारा, तिने बापलेकांनी मारलं त्यांनी शेतामध्ये आई वडील आवरत होते तरी ते बदलेने त्यांनी चाकू आणला आणि घालून दिला चाकू छातीमध्ये.
बरं, ही घटना ज्यावेळेस घडली होती त्यावेळेस शेतामध्ये युवराजचे कोण कोण होते?
आई बाबा होते, आई बाबा होते आणि आम्ही दुसऱ्या शेतात होते, मला सोडायला गेलो होता तो.
आणि माहीत पडलं की युवराजचा अगोदर म्हणजे कधी शेडमध्ये कधी मारहाण केली होती, का टँकर फोडलं होतं, का तर विषय झाला होता का कालचा वाद होता?
काहीच वाद नाही होता त्यांचा वैयक्तिक, त्यांना काय साधले तर काय माहिती, त्यांचं कसं शेळगावच्या त्याच्या कामं घ्यायचा, त्यांचं त्यांचं मन दुखलं असेल तर त्यांनी असा वैयक्तिक हे काढला, दुश्मनी काढली.
बरं, मग ही घटना घडली त्यावेळेस ते आई वडील धावले नाही का त्यावेळेस?
धावले माझ्या बाबांना पण मारत होते ते, लहान मुलगा होता त्याच्यावर पण हत्यार उचलत होते, ते लहान मुलाला वाचवलं आईनं आणि युवराजला तिन्ही बापल्या, कारण एकाने चाकू घातला आणि एकाने माझ्या बाबाला धरून ठेवलं आणि त्या लहान मुलाला माझ्या आईने धरलं, नाही तर त्या लहान मुलाला पण मारत होते.
हां हां. बरं, आता तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी त्याला इथं हजर करा त्यांना तिघांना, तेव्हाच आम्ही इथून प्रयत्न करू.
मला माझ्या वडिलांना मागणी पाहिजे.
त्यांना आम्हाला जीवाला जीवच पाहिजे आणि.